मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात चार चाकी ज्या महिलांकडे आहे त्याची चौकशी होणार आहे. तुमच्या घरापर्यंत प्रत्येक त्या ठिकाणी चौकशी करण्यासाठी येणार आहे. तर लाडक्या बहिणीची तपासणी होणार आहे आणि लाडकीला 2100 रुपयाचा जो हप्ता येणार आहे त्याच्यासाठी सरकारकडून आजपासून घरोघरी पडताळणी केली जाणार आहे. तुम्ही तुमचा जो ॲड्रेस दिला होता फॉर्म भरते वेळेस त्या ॲड्रेसवर तुमची त्या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे. तिथं जर तुम्ही गैरहजर राहिलात किंवा तुमच्या घरात येऊनही तिथं तुम्ही जर मिळाला तरीही तुमची पुढच्या वेळेससुद्धा काय केली जाणार आहे, लाडक्या बहिणीच्या घरी चार चाकी असल्यास तुमची अपात्रता केली जाणार आहे. जे काही निकष आहे टोटल 5 निकष सरकारने लावले होते. ज्यावेळेस तुम्ही स्वघोषणापत्र लावलं आहे किंवा जोडलं आहे त्याच्यावर टिकमार केलेला आहे, त्या स्वघोषणापत्रानुसार तुमची त्या ठिकाणी पात्रता नसेल तर लाडक्या बहिणीला थेट आता अपात्र केलं जाणार आहे. असे अधिकार आता जे तुमच्याकडे चेकिंगसाठी, तपासणीसाठी आणि पडताळणीसाठी येणारे अधिकारी असतील, ताई असतील, त्या येतील तर त्या तुम्हाला डायरेक्ट आता तिथं काय करणार आहेत बघा. इथं निकष जर पाहिलं असेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असावा हा नंबर 1चा निकष आहे. ज्या ज्या बहिणींचं, ताईंचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे त्यांनी ज्यावेळेस लावलंय तिथं सर्टिफिकेट, परंतु आता वाढला असेल किंवा त्यांच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरला असेल, विविध ज्या काही अटी आहेत त्या अटीत बसत नसेल तर तुम्ही इथून आता अपात्र केले जाणार आहात. त्यांच्याकडे ऑनलाईन तशी प्रोसेस आहे. त्यासोबत एक नवीन ॲपसुद्धा तुमचं लाडक्या बहिणीच्या संदर्भात येणार आहे. कुटुंबातील कोणत्याही सदस्य इन्कम टॅक्स भरणार असेल किंवा तुमच्या घरातली एखादा तुमचा देर असेल, जी काही व्यक्ती आहे तुमच्या घरातली, सासरा असेल, नवरा असेल, यांनी जर इन्कम टॅक्स कुठल्या लोनसाठी जरी भरला असेल तरीही त्या ठिकाणी आता कुटुंबातील कोणताही सदस्य यात सहभागी असेल किंवा इन्कम टॅक्स भरत असेल तर लाडक्या बहिणीची तिथंच अपात्रता केली जाणार आहे. आणि याची प्रोसेस तुमच्या आजपासून सुरू झाली आहे. ऑफलाईन तुमच्या घरापर्यंत येऊन ही सगळी माहिती तिथं विचारली जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही देताना माहिती व्यवस्थित चेक करा, विचारा त्यांना की कुठून आलेला आहे, काय माहिती हवी, सगळ्या गोष्टी बघा. चारचाकी वाहन असणाऱ्या महिला योजनेच्या लाभार्थी नसतील, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, मग त्याच्यामध्ये कोणतंही वाहन असो, तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर त्या महिलांना इथून पुढे जो तुमचा 2100 रुपये प्रति महिन्यानुसार तुम्हाला एप्रिल महिन्यापासून पैसे मिळणार आहेत, ते त्यासोबत मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प मांडणार आहे, त्याच्यात तुमची 2100ची तरतूद आहे. सध्या तुम्हाला 1500 रुपये येणार आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या सारख्या योजनेचा तुम्ही लाभ घेतला असेल, ठीक आहे, तर तुम्हाला इथून पुढचे जे हप्ते ते येणार नाही, तुम्ही अपात्र तिथं असणार आहात. त्यामुळे लाडक्या बहिणीचे निकष काय आहे तर हे पूर्ण तुमचे चौथा निकष आहे. या निकषात तुम्ही बसत असाल तर लक्षात ठेवायचं, संजय गांधी निराधार योजनेत सुद्धा पैसे घेत आहेत आणि लाडकीचे सुद्धा जमणार नाही, तुम्ही तिथं अपात्र केले जाणार. आणि लाभार्थी महिलांचं वय 21 ते 65च्या दरम्यान असावं. ज्या महिलांचं वयवर्ष 65 संपलंय, 66 झालेलं आहे, अशा महिलांना इथून पुढं या योजनेचा लाभ मिळणार नाही. अनेक महिला आहेत ज्यांचं वय वर्षे 20 वर्ष होतं, 9 महिने, 8 महिने, 7 महिने, 11 महिने, त्यांना नव्याने फॉर्म भरायसंदर्भात सुद्धा लवकरच नवीन तरतूद केली जाणार आहे. जे मार्चमध्ये त्या ठिकाणी अर्थसंकल्प मांडणार आहे त्या अर्थसंकल्पात अशा प्रकारे तरतूद केली जाणार आहे. नव्याने सुद्धा लाखो महिला आता पात्र झाल्या, त्यांना फॉर्म भरायचे, परंतु अजून सुरू झालेले नाही आहे. लाडक्या बहिणीला थेट अपात्र तुमच्या जागेवर केले जाणार आहे. तसं ॲप येणार आहे, त्यांच्याकडे तशी सुविधा आहे आणि आजपासून त्याची सुरुवात झालेली आहे. चारचाकी वाहन असेल तर लाडक्या बहिणीची चौकशी केली जाणार आहे विविध माध्यमातून. ठीक आहे, चला महत्त्वाची माहिती सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्यवस्थित माहिती द्या. 20 तारखेपर्यंत लाडकीला फेब्रुवारीचा हप्ता सुद्धा मिळणार आहे 1500 रुपये आणि मग 2100 रुपयाची सुद्धा तुमची तरतूद केली जाणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.